नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आजपासून महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर याबाबत अधिक जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या काही पात्र महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, तर त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आज सकाळपासून महिलांच्या खात्यामध्ये ४५०० रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जाहीर करण्याची तारीख ही 29 सप्टेंबर अशी डिक्लेअर केली आहे. परंतु 29 सप्टेंबरला रविवार असल्या कारणामुळे आज दिनांक 25 सप्टेंबरपासून ते 30 सप्टेंबरपर्यंत जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. तर ज्यांना आतापर्यंत एक रुपयाही मिळालेला नाही आहे त्यांना ४५०० रुपये, तर ज्यांना पहिले ३००० रुपये मिळाले आहेत त्यांना १५०० रुपये शासनातर्फे येतील. तर हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुमचा फॉर्म अप्रूव्ह असायला पाहिजे आणि दुसरं म्हणजे तुमचा आधार आणि बँक अकाउंट हे लिंक असायला पाहिजे. या जर दोन गोष्टी असतील तर 25 तारीखपासून 30 तारीखपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे जे आहेत ते जमा होतील. आणि तुम्हाला पैसे आले की नाही हे कसं चेक करायचं, तर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती मेसेज येईलच, पण जर काही तांत्रिक बाबींमुळे मोबाईलवरती मेसेज आला नाही तर तुम्ही बँकेमध्ये सुद्धा व्हिजिट करू शकता किंवा जर तुम्ही गुगल पे, फोनपे किंवा तुमच्या बँकेचा जर कोणताही ॲप वापरत असाल तर तुम्ही त्यावरती सुद्धा चेक करू शकता. यासंबंधी अजून काही जर अपडेट असतील तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचेल आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.